श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी स्वामींचा संदेश घेऊन आली आहे. चला तर पाहूया स्वामींनी आज तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे स्वामीबोल या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तू जेव्हा जेव्हा आम्हाला अगदी मनापासून हाक मारत असतोस तेव्हा तेव्हा तुझ्यासाठी आम्ही तुझ्याजवळ उपस्थित होत असतो. बाळा, तुझ्यासोबत जर कोणी वाईट वागत असेल तर तू मात्र त्यांच्याबरोबर चांगलेच वाग, कारण समोरचा वाईट वागतो तेव्हा तो त्याचे कर्म तो वाईट करत असतो, त्यामुळे त्याला त्याचे फळ देखील वाईटच मिळणार आहे. पण तू तुझे कर्म कधीच वाईट करू नकोस, म्हणजे तुला तुझ्या चांगल्या कर्माप्रमाणेच तुला चांगलेच फळ मिळेल. बाळा, ज्या ज्या वेळेस तुला माझी गरज असेल त्या त्या वेळेस तू मनापासून मला हाक मार, मी तुझ्यासाठी तेथे येईन. बाळा, ज्या वेळेस तुला असे वाटेल की कोणी माझ्या बाजूने नाही, कोणी तुझे म्हणणे ऐकत नाही, त्यावेळेस स्वतः मी तुझ्या बाजूने उभा असतो, कारण तुझा आमच्यावर खूप विश्वास आहे आणि तुझा हा विश्वासच तुला आम्हाला घट्ट पकडून ठेवत असतो. बाळा, काळजी करू नकोस, सगळे चांगलेच होणार आहे आणि तुझ्या हिताचेच होणार आहे. पण तू तुझा आमच्यावरचा जो अटूट विश्वास आहे तो असाच कायम ठेव.
बाळा, तुझ्या मनातील शंकेचे जर आज निरसन झाले असेल तर आज आम्ही तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नकोस. आणि तू जर खरंच आम्हाला मनापासून मानत असशील तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुझा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे ना, तर मग काळजी करू नकोस. आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी आहोत. बाळा, तुझ्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या लवकरच सुटणार आहेत. त्यातील काही अडचणी ह्या सुटलेल्या देखील आहेत. उरलेल्या अडचणी देखील सुटून जातील. तू निश्चिंत राहा, कोणतीही काळजी करू नकोस. बाळा, तुला जो मार्ग आम्ही दाखवलेला आहे त्यावर तू पूर्ण विश्वासाने चालत आहेस आणि हे आम्ही पाहत आहोत. तुझा प्रामाणिकपणा पाहून आम्ही तुझ्यावर खूप खुश आहोत. तुला तुझ्या कर्माची गोड फळे मिळणारच आहेत. तू नेहमी आमचे नामस्मरण करत असतोस. उठता बसता, खाता पिता, झोपतानाही तू आमचे नाम तुझ्या मुखात घेत असतोस. तुझी ही प्रेमळ आणि निस्वार्थ भक्ती पाहून आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न होत असतो. बाळा, तुझ्या मदतीला जर कोणी निस्वार्थपणे धावून येत असेल तर अशा वेळेस तू देखील त्या व्यक्तीला कधीही विसरू नकोस. तू ज्या मार्गावर चालत आहेस तो खूप चांगला मार्ग आहे आणि म्हणूनच आम्ही तुझ्यासाठी तो मार्ग निवडलेला आहे. बाळा, तुझ्या हातून खूप जणांची मदत होणार आहे. खूप जणांच्या आयुष्यात तुझ्यामुळे आनंद, सुख, शांती नांदणार आहे. खूप जणांचे आशीर्वाद तुला मिळणार आहेत. तुझ्यासाठी आम्ही हा मार्ग निवडलेला आहे, कारण तू एक पवित्र खरी आत्मा आहेस. तू कधीच कोणाचेही वाईट चिंतलेले देखील नाहीस. त्यामुळे बाळा, तुझे कोणी कितीही वाईट चिंतू दे, पण तुझे कधीच वाईट होणार नाही, कारण तुझ्या चांगल्या कर्माने तू आमचा आशीर्वाद प्राप्त केलेला आहेस.
त्यामुळे आमच्या आशीर्वादाचे वलय नेहमी तुझ्या अवतीभोवती असणार आहे. कोणतीही वाईट शक्ती, वाईट बोलणे तुझ्यापर्यंत अजिबात पोहोचणार नाही. बाळा, तुझे कर्म खूप प्रामाणिक आहेत आणि चांगले आहेत. त्यामुळे सुख समृद्धीचा मार्ग आम्ही तुझ्यासाठी खोलत आहोत. तुला कोणत्याही प्रकारची अडचण, उणिवा या भासणार नाहीत. बाळा, आता सर्व चांगलेच होणार आहे. तू फक्त तुझे कर्म करत राहा. तुझे कर्म असेच प्रामाणिक आणि चांगले करत राहा. बाळा, आज आम्ही तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तुझा जर आमच्यावर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.